खोकोली शहरातला सर्वाधिक मोठा प्रभाग असणारा दहा नंबर शिळफाटा अर्थात खोकोलीचं नाक असणारं हा प्रभाग आहे आणि या प्रभागामध्ये आमदार महेंद्रशेठ थोरवे शिवसेना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक शिंडे यांनी देखील आमचा सगळ्यात मोठा प्रभाग आणि सगळ्यात तगड पॅनल असणार त्यांनी देखील कबूल केलेला आहे आणि समोर जे त्या उमेदवार आहेत हे देखील तगडेच आहेत अशा प्रकारे ही ही जी निवडणूक आहे हा जो प्रभाग आहे हा शिवसेना म्हणजे आमचा बाले किल्ला आहे आणि आमदाराने या प्रभागातून विधानसभेला मोठं मताधिक्य मिळालं होतं हे मताधिक्य ह्या निवडणुकीदरम्यान कायम राहणार आहे का अशी वेगवेगळ्या प्रकारच्या काही प्रश्न असतील ते विचारूया ही इंटरव्ह्यू जरा वेगळी होणार आहे चर्चात्मक होईल आणि जसं आपण म्हणतो नाटकाला होतं कुटुंब रंगलय काव्यात तसं कुटुंब रंगलय निवडणुकीत यांच्या सगळ्या गप्पाटप्पा कसा यांचा सगळा प्रवास होता तो आपण जाणून घेऊया बरेच हरीच काळे तुमच्यासाठी हा सगळ्यांसाठी हा तुम्ही सगळे इथं राहताय त्या नवीन काय इथून बाहेरून आयात का कोण उमेदवार आहे आता मला वाटतं उद्या तुमच्या प्रचाराचा ऐंशी टक्के प्रचाराचा भाग पण झालेला आहे दहा टक्के काय उरला असेल आता काय चित्र आहे बघ जर प्रथम पासून जर आपण आमच्या प्रभागाकडे पाहिलं फॉर्म भरण्याच्या अगोदर पासूनच ऑलरेडी आमचे जे काही उमेदवारी होती तिघांची ती ऑलरेडी ती फायनलच झालेली होती तर त्याप्रमाणे आम्ही तेव्हापासूनच प्रचाराला लागलेलो आहोत आणि आता तर असा झंझावत आहे की पूर्ण प्रभाग जवळजवळ आमचा एक दहा टक्के प्रभाग आमचा म्हणजे होम टू होम भेटी तर आमच्या दोन दोन तीन तीन वेळेस झालेल्याच आहेत त्याच्यानंतर जो काही रॅलीचा जो एक आमचा जो रॅलीच्या माध्यमातून जे आम्ही फिरत असतो तो एक दहा टक्के आमचा यशवनगरचा एक, एक खालचा पायथा आमचा राहिलेला आहे त्याच्यामुळं याच्या पुढं ते दहा दहा टक्के राहिलेला भाग आणि येणारा पुढच्या ज्या काही तीन दिवस आहेत त्याच्यामध्ये एक आमची सभा ठेवलेली हो आहे मोठी त्याच्यामध्ये आमचे दोन्ही आमदार असतील जर सन्माननीय सामाजिक न्याय मंत्री आठवले साहेब रामदाजी आठवले साहेब जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांची जर आम्हाला वेळ भेटली तारीख भेटली तर ते सुद्धा त्या सभेला येणार आहेत म्हणजे हे पुढचे तीन दिवस हे आमचे एक रॅली आणि दुसरी एक सभा असे भव्य दिव्य असं दोन्ही या आम्ही आमच्या प्रभागामध्ये ते करणार आहोत आणि ताई वकील आणि आता निवडणूक हे दुहेरी हा प्रवास आणि ह्या टास्क पण एक टास्क वाटत नाही का काय का आता काय तो क्षेत्र वेगळा तिकडे वकील तिकडं आपण क्लायंट सगळं बघतो आणि आता हे सगळे क्लायंट मतदार कशा प्रकार तुम्ही बघताय मागच्या वेळेच अपयश आणि आता पुन्हा एकदा आता मी जेव्हा वकिली व्यवसाय करत आलेले आहे वकिली व्यवसाय करत असताना ज्या काही माझ्याकडे क्लायंट येतात त्यांच्या जर अडचणी पाहिल्या तर त्या जशा आत्ताच्या ज्या आपण अडचणी ऐकतोय की आत्ताच्या अडचणीमध्ये महत्वाचं म्हणजे की रस्ते नाहीत आम्हाला आमची गटारे पाणी या सुविधा कराव्यात पण तशाच प्रकारच्या अडचणी घेऊन यापूर्वी देखील माझे जे क्लायंट आहेत ते माझ्याकडे आलेले आहेत की मॅडम समोरचा कोणी मला रस्ता देत नाहीये आमच्याकडे पाणी वेळेवर येत नाहीये नगरपालिकेमध्ये तुम्ही अर्ज द्या आमच्याकडे लाईटची सोयच नाहीये म्हणजे अशा प्रकारच्या ज्या काही आत्ताचे मतदार ज्या काही अडचणी घेऊन माझ्याकडे येत आहेत हेच मी वकील व्यवसाय करताना देखील अशा प्रकारच्या अडचणी तसेच महिलांचे प्रॉब्लेम पर्सनली की त्यांच्या फॅमिली प्रॉब्लेम असतील किंवा त्यांना काही अडचणी येत असतील आर्थिक असतील शैक्षणिक असतील त्या सुद्धा माझ्याकडे आलेल्या आहेत त्यामुळे मला वकिली व्यवसाय करताना मी नेहमीच एक समाजसेवा करण्याचंच नेहमीच माझं एक ध्येय होतं आणि त्यामुळं मला अशी फारशी अडचण आली नाही की वकिली व्यवसाय करत असताना मी जेव्हा राजकारणाकडे वळले त्यावेळी मला अशी फारशी अडचण जाणवली नाही त्याच्याबद्दल प्रमोद जी आमदार तुमच्यावर प्रचंड खुश आहेत आणि तुम्हाला खरं तर आमदारांना लढवायचं होतं आणि मग आय निर्णय वहिनींचा ठरला परंतु हा पॅनल कुलदीप देखील खुश आहे शहरातला सर्वाधिक मजबूत असणारा हा तुमच्या पॅनलकडे बघितलं जातं खरोखर मजबूत आहे का अजून काही काही गोष्टी आहेत खर तर आज संविधान दिन आहे मी संविधान दिनानिमित्त आपण सर्व नागरिकांना संविधान देण्याच्या हाती शुभेच्छा देतो आमदार साहेबांचं सा आपल्या माध्यमातून एक विशेष कौतुक असं वाटतं की माझी पत्नी सर्वसाधारण जागेवर निवडून घडवत आहे आता जर तुम्ही हा आमचा पॅनल पाहिला असेल तर त्यात आता सांगितलं की तुमचा पॅनल हा मजबूत आहे त्याचं कारण एकच आहे की आमदार साहेबांनी सर्व समाजातील घटकांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे म्हणजे हरीश काळे असतील ते मराठा समाजाचे आहेत अनिता काकी असेल ती बेलदार समाजाची आणि मी स्वतः माझी पत्नी हमी एसी समाजाचे म्हणजे सर्व समाजाला सर्व समाजातल्या घटकातील <coughs> लोकांना न्याय कसा द्यायचा याचं उत्तम उदाहरण आपण आमदार महेंद्र थोडे यांच्या माध्यमातून पाहिलेलं या आहे आमच्या प्रभागामध्ये आणि खरोखर आमचे आता जे आम्ही एक फॅमिली एक कुटुंब म्हणून ही निवडणूक लढवत आहोत आणि आम्ही आता मनाने पण एकत्र मना आलेलो आहोत त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं आमचा हा विजय शंभर टक्के नक्कीच आहे आणि प्रभागाच्या विकासासाठी लढतो आम्ही आम्ही ही आता शाळेची पत्नी मागच्या वेळी नगरसेविका होती त्यांचं देखील त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम केलं आहे आणि त्याचा एक काकी आमची वकील आहे आणि मी स्वतः माझी पत्नी देखील माझ्या पत्नीचे म्हणजे माझे त्याचे ग्रामसेवक होते त्याच्यामुळे तिला देखील प्रशासनाचा एक अनुभव आहे आणि आता मी एकत्र मिळून आम्ही काही निवडणूक का नावासाठी लढवत नाही तर जनतेच्या विकास कामासाठी लढत आहोत आमच्या प्रभाग दहा क्रमांकामध्ये ज्या ज्या अडचणी आहेत म्हणजे या ठिकाणी आमचे बचत गट मोठ्या प्रमाणात महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांना सक्षमीकरण कशा पद्धतीने करता येईल त्यांना उद्योग त्यांच्या हाताला उद्योग कसा लागता येईल लागेल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत तसेच ज्या मूलभूत सुविधा आहेत म्हणजे रस्ते असतील गटार असतील याच्यासाठी देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत आम्ही बघतो यशवंत नगरमध्ये आम्ही जवळजवळ तीन कोटीचा आमदार साहेब असतील रामदासजी आठवले साहेब असतील यांच्या माध्यमातून आम्ही तो निधी उपलब्ध केलेला आहे आता जनतेने आम्हाला जो संधी दिली तो शिरफाटा विभाग संपूर्ण शिल्फाटा विभागात चांगल्या सुख सुविधा देण्याचं काम आम्ही तीनही उमेदवार करणार आहोत त्या ठिकाणी आम्हाला मुलांसाठी वाचनालय देखील करायचं करायचं आहे खेळण्यासाठी ग्राउंड तयार करायचा आहे गार्डन तयार करायचं अशा विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही तिन्ही उमेदवार उतरलेलो आणि एकदम उत्तम पद्धतीने या ठिकाणी आम्ही काम चालवतो प्रभूंजी आता तुम्ही विकास कामांचा उल्लेख केला मोठ्या प्रमाणात के तुम्ही कामं केलीत म्हणजे कुठलंही पद नसताना चांगला निधी तुम्ही आणलात आणि कामं केलीत परंतु तुमचा जो प्रभाग आहे तर एका बाजूला झोपडपट्टीचा भाग आहे एका बाजूला बिल्डिंगचा उच्चभ्रू भाग आहे अशा पद्धतीचा तो मतदारसंघ आहे आणि सर्वात मोठा वाढ आहे दुसरा मुद्दा असा की इथली जी काही मतदार आहेत ते सगळ्या समाजाचे वेगवेगळ्या समाज म्हणजे भारत पर राज्यातून आलेले लोक सुद्धा इथं राहतात आणि सगळ्या समाजाची लोक या प्रभागात राहतात कशा पद्धतीने तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचलात आतापर्यंत आणि मतदारांचा प्रतिसाद कसा मिळालाय सगळं गेली चाळीस वर्षापासून आम्ही या वास्तव्य आहे आपण त्याचा उल्लेख केला की ईश्वरनगर असेल स्लम स्लमिरा ईश्वरनगर असेल पंपी आली असेल उमरजी पटेल नगर असेल नवनाथ कॉलनी असेल आमच आहे पण आमचं देखील एक स्वप्न आहे की शासनाच्या ज्या योजना आहेत म्हणजे ए सारख्या योजना असतील किंवा घरकुल सारख्या योजना असतील अनेक योजना काम आम्ही ठिकाणी करणार आहोत म्हणजे रमाबाई आवास योजना असेल शेबुली योजना असेल आमच्या वचननामामध्ये दे देखील आम्ही ते जाहीर केलेलं आहे आणि विकासाच्या दृष्टिकोनातूनच आम्ही या मैदानात उतरलेलो आहोत हरीश काळे क्षेत्राचा नाक आहे तिथूनच सगळी वाहनं येतात जातात इथे ट्राफिकची समस्या असेल तिथला एक शिरपडा बदलला पाहिजे आज शिवपुतळा आहे उद्या काळात शिवसृष्टीचं काही काम चालू आहे आमदारांनी सांगितलं घोषणा केली होती की श्रीरामाचे भव्य मूर्ती उभारले जाईल हे सगळं कधीपर्यंत होणार आहे आणि शिरपडा कधीपर्यंत बदलला जाणार आहे लोकांची खूप अपेक्षा आहे आपण जर पाहिले तर गेल्या बऱ्याच दिवसापासून जो काही हा रुंदीकरणाचा विषय आहे या बाबतीमध्ये मी स्वतः मागच्या अधिवेशनामध्ये आपले जे सन्माननीय खासदार साहेब आहेत आप्पा बारणे त्यांच्याकडे मी दिल्लीला स्वतः जाऊन आलेलो होतो तो, तो पत्रव्यवहार सुद्धा केलेला होता आणि गडकरी साहेबांच्या माध्यमातून तो पत्रव्यवहार सुद्धा झाला आहे एमएसआरडीसी ला ते पत्र आलेलं आहे आणि एम एस आर डी सी ने ते पत्र नॅशनल हायवेच्या ऑफिसला सुद्धा ते पत्र इनवोर्ट झालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हा रुंदीकरणाचा जो काही विषय आहे हा सुद्धा विषय तडीच नेला जाणार आहे आणि राहिला विषय जर आपण जर पाहिलं तर जी शिरफाट्यावरची शिवसृष्टी आहे त्या शिवसृष्टीला जवळजवळ आमदार साहेबांनी साडेतीन कोटीचा निधी ते दिलेला आहे आपण पाहिलं असेल की आत्ताची आत्ताचा शिवस्मारक आणि त्याच्या अगोदरचं शिवस्मारक याच्यामध्ये किती फरक आहे हे सुद्धा आपल्याला आपल्याला जाणवता येईल आणि जो शिवसृष्टीचा पाठिमागचा विषय आहे तो थोडासा जागेचा प्रॉब्लेम होता आता त्याचं सुद्धा जे काही झोन होतं ते झोन तिथलं उठलेलं आहे आणि त्याला सुद्धा आता शिवसृष्टीला तो मार्ग मोकळा झालेला आहे त्याच्यामुळे हे दोन्ही काम आम्ही लवकरात लवकर आमदार साहेब आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून हे दोन्ही कामं पुढे आम्ही हे पूर्णत्वास घेऊन जाणार आहोत आणि दादा या प्रभागात मग अशी जसा प्रमोदजीने उल्लेख केला येशोनगर सारखा एक भाग येतो मध्ये आम्ही सुद्धा त्यांनी जेव्हा जेव्हा उद्घाटन केली भूमिपूजन केली त्यावेळेस आम्हाला तिथं जाता आलं गटरांचा प्रश्न असेल तिथला रस्त्यांचा प्रश्न अरुंद रस्ते आहेत गटरांची व्यवस्था नाही सांडपाणी रस्त्यावर अशा प्रकारचं सगळं यशवनगर मधलं जरी प्रयत्न त्यांनी केले असतील किंवा हरीश काळे नगरसेवक होते त्यांच्या पत्नी त्यांनी जरी प्रयत्न केले असतील आमदारांनी निधी दिला असेल तरी बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ते होण्याची गरज आहे तुम्हाला जर संधी मिळाली तर यशवंत नगर म्हणजे स्पेसिफिक येशोनगरचा आजसाठी उल्लेख करतो की तिथल्या समस्या खूप मोठ्या आहेत प्रमोद त्याची त्यांची सगळ्यात जास्त तुमच्यापेक्षा जास्त जाणीव असं मला वाटतं करत ते प्रॉपर तिथे राहत होते किंवा त्यांचा संपर्क तिथे त्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याकडून कोणत्या प्रकारचे प्रयत्न होतील आता यशवंत नगरमधला जर भाग बघितला तर हा स्लम एरिया आहे आणि त्याची भौगोलिक परिस्थिती जर बघितली आपण तर अगदी चढ उताराचा वगैरे असा आहे आणि जागेची परिस्थिती जी काही घरं आहेत त्या ती जी घरं आहेत ती त्यांनी जागा जागा मालक यांचा सुद्धा प्रश्न आहे तरीही त्या अडचणींवर मात करून आमचे निधी सम्राट म्हणून ओळखून ओळखले जाणारे प्रमोदजी महाडिक असतील आणि पक्षश्रेष्ठींशी खूप चांगला संवाद साधणारे आमचे हरिजी काळे असतील ह्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे तिथं स्वतः हजर राहून व्यवस्थितरित्या तिथली कामं पूर्ण केलेली आहेत आणि ज्या काही आता कायदेशीर अडचणी आहेत की ज्यामुळे ते काम पूर्ण होऊ शकत नाहीये अशा कायदेशीर अडचणी बाबींची पूर्तता करण्याला करून आणि आम्ही तिघेही तिथे चांगल्या प्रकारचं ह्या ज्या सगळ्या काही मूलभूत सोयीसुविधा आहेत त्या पुरवण्याचा प्रयत्न करणार आहोत दुसरी गोष्ट अशी आहे की तिथे आ, आपन लग, रस्ता नसल्यामुळे जर आपण बघितलं तर यशवंत नगरकडे जर जायचं असेल तर त्यासाठी पर्यायी जो वरचा भाग आहे तिकडे पर्यायी रस्ता यांनी जो काही निधी साधारण तीन साडेतीन कोटीचा निधी मंजूर करून घेतला होता त्या निधीतून यशवंत नगर मधून मागच्या बाजूने यशवंत नगर मध्ये येण्याकरता रस्ता अगदी कॉन्क्रिटीकरण करून छानपैकी रस्ता केलेला आहे पण त्या रस्त्यावरून खाली येताना जे काही मुंबई पुणे हायवेकडून आपल्याला रॉंग साईडने जावं लागतं तर त्यासाठी जो काही मुंबई पुणे हायवे आहे मुंबई पुण्याहून मुंबई कडे जाणारा तो रॉंग वे आहे तसं म्हणायला गेलं तर आणि त्या भागाकडे जाताना बऱ्याचशा गोष्टींना मग लोकांना सामोरं जावं लागतं त्यासाठी रस्त्याच्या दुथरपा सर्व्हिस रोड होणं एक आवश्यक आहे आणि त्यासाठी ज्या काही कायदेशीर वादी असतील किंवा काही परमिशन्स असतील वगैरे या सगळ्या उपलब्ध करून देण्यासाठी किंवा त्या मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत काही रस्ते गटार किंवा आता जसं तुम्ही सर्व्हिस रोडचा उल्लेख केला ते होत राहतील या प्रभागात तीन जागा आहेत पंधरा प्रभाग जे आपल्या शहरातले त्यापैकी याच प्रभागात तीन जागा आहेत आणि दोन महिला नगरसेवक इथून निवडून जाणार आहेत महिलांचे खूप प्रश्न आहेत महिलांच्या सक्षमीकरणासाठी काय प्रयत्न करायला हवेत असं तुम्हाला वाटतं या प्रभागात स्पेसिफिक आणि आ, इतले तु, तुम्चे, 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 तो मी शासनात राज्यात इथले आमदार तुमचे आहेत खासदार तुमचे आहेत राज्यात सत्ता आहे देशात सत्ता आहे या सगळ्याचा फायदा होण्यास म्हणजे करून घेत महिलांना सक्षम करण्यासाठी कोणते उपाय करावेत असं वाटतं तुम्हाला महिला सक्षमीकरणासाठी बघितलं तर वेगवेगळे बचत गट आहेत बरेचशे आहेत बचत गट आणखी निर्माण करण्याची गरज आहे पण बचत गट निर्माण करत असताना त्यांना निधी उपलब्ध करून घेणं देणं छोटे मोठे लघु उद्योग जर त्यांनी सुरू केले की जेणेकरून त्यांचं महिला सक्षमीकरण होऊ शकतं आर्थिक दृष्ट्या त्या सक्षम राहतील आता काही त्यांना त्या प्रमाणात काही सुरक्षा ही रात्री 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 ही, ते ते आवश्यक आहे की जेणेकरून त्या रात्री असेल रात्री अपरात्री केव्हाही त्यांचा व्यवसाय व्यवस्थितपणे करतील यासाठी ज्या काही त्यांना ज्या काही सोयी सुविधा उपलब्ध करून देणं आवश्यक आहे त्या करण्याचा प्रयत्न आम्ही करणार इतके वर्ष राजकारणामध्ये आहात समाजकारणामध्ये आहात गोरगरीब जनतेसाठी तुम्ही काय म्हणू मदतीचा एक हात देत आहे आत्ता कुठेतरी वेळ आले तुम्हाला काहीतरी तुम्ही काहीतरी मागताय मतदारांकडे तुम्ही जे मत मागताय त्या ते मत तुम्हाला मिळावं हे तुमची साधिक ते अपेक्षा असणार आहे काय ही सगळी लोकं तुमच्या मागे सगळे राहतील उभी तर आहे मी गेली म्हणजे उमेदवारीसाठी गेली नऊ वर्षापासून प्रयत्न करत आहे आणि त्यासाठी सातत्याने माझ्या मतदारसंघामध्ये आम्ही काम करतो हो। आहोत त्याच्यावर मला एक विश्वास आहे ना माझ्यासोबत तुम्ही जर बघितलं की अनेक समाजाचे तरुण माझ्यासोबत असतात प्रत्येक समाजातल्या मुलांसोबत माझे अगदी जीवाळचे संबंध आहेत त्याच्यामुळे मला खात्री नाही तर शंभर टक्के विश्वास आहे की या मतदारसंघातील प्रत्येक घरातला माणूस माझ्या कुटुंबावर आणि माझ्यासोबत जे माझे सहकारी आहेत त्यांच्या सर्वांवर माझ्यावर जेवढं प्रेम करतात तसंच प्रेम ते मताच्या रूपाने आमच्या तिन्ही लोकांवर हो करतील अशी शंभर टक्के खात्री आहे अधिक काय तुम्ही काय सांगा तुम्ही पहिल्यांदा नेऊन लढताय वहिनी तर मागच्या वेळ पण गेल्या होत्या म्हणजे मला असं वाटतं बहिणी तुमचा लीड थोडा जास्त राहील की कमी होईल काय वाटतंय त्यांचा स्वभाव तुमचा काय मला काय कळत नाही तुम्हाला का काय नऊ वर्षाचा का जो अनुभव आहे म्हणजे पाच वर्ष कॉन्सिल चे असतील मॅडमच्या माध्यमातून आणि त्याच्यानंतर जे काही चार वर्ष होते त्या चार वर्षाचा जो काही गॅप होता म्हणजे कॉन्सिल नव्हती म्हणजे पाच वर्षामध्ये जो काही निधी इकडे आम्हाला प्रभागामध्ये आणता आला नाही तो मागच्या चार वर्षामध्ये आम्ही तो निधी आणला म्हणजे त्याच्यामध्ये मोठा निधी जर आपण पाहिला जो आता श्रीराम मंदिराच्या बाजूचं जे सभागृह आहे तिथे जवळजवळ पन्नास लाखाचा निधी आम्ही तो, तो सभागृहाचं काम पण चालू आहे त्याच्यानंतर शिवस्मारकाचा मोठा निधी आहे एक पन्नास लाखाचा एक विसर्जन घाट सुद्धा सुंदर असा विसर्जन घाट आपण तिथे तयार केलेला आहे म्हणजे चार वर्ष मला आ, काम करण्यासाठी एवढं आमदार साहेबांच्या माध्यमातून प्रोत्साहन मिळालं आणि तो एक वेगळा जे वेगळं वातावरण आहे त्या वातावरणाचा अक्षरशः आम्हाला म्हणजे मला तर तो फायदा होणारच आहे पण आमचे जे काही दोन्ही उमेदवार आहेत माझ्या जोडीला त्यांना सुद्धा त्यांचा तो आमदार साहेबांच्या निधीचा असेल किंवा आमदार साहेबांची जी काही वातावरण निर्मिती होती तुम्ही जर तर गेल्या निवडणुकीमध्ये आमदार साहेबांचा जो लीड आहे ते पूर्ण खुपुलीमध्ये एकमेव आमच्या मतदारसंघामध्ये जवळजवळ तेराशे सत्तर मताची लीड सन्मान्य आमदार साहेबांना इथे भेटलेली आहे त्याच्यामुळं मागचा जो काही कॉन्फिडन्स त्यावेळी आम्ही नवीन निवडणुकीला आम्ही सामोरे जात होतो पण यावेळी मला आत्मविश्वास आहे की जी काही माझी मायबाप जनता आहे त्याच्या अगोदरचे काही जे निवडणुकीच्या अगोदरचे पाच वर्ष असतील आणि हे नऊ वर्ष असतील आम्ही समाज कार्यामध्ये दोन्ही नवरा बायको जो आहोत आम्ही आम्ही दोघांनी पूर्ण आम्ही समाजाला वाहून घेतलेला आहे व्यवसाय करत असताना सुद्धा आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या माध्यमातून समाजसेवेची दोघांना आवड असल्यामुळे आम्ही स्वतःला वाहून घेतलेला आहे त्याच्यामुळे मला नक्कीच वाटतं की मागच्या मागची जी काही चारशे ऐंशीची लीड होती तिच्या दुप्पट लीड यावेळी मला भेटेल कारण मी माझी काही मायबाप जनता आहे त्यांच्यासाठी काम करतो आणि त्यांचं माझ्यावर प्रेम आहे आणि माझं सुद्धा तेवढंच त्यांच्यावर प्रेम आहे त्याच्यामुळे नक्कीच मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो की मागच्या लीडपेक्षा यावेळी मला मला नाही तर माझा जो पॅनल आहे त्या पॅनलला सुद्धा दुप्पट लीड यावेळी भेटेल या प्रसंगी मी आपल्याला सांगू इच्छितो साहेब मागच्या वेळेची गणिताने आता थोडीशी गणित बदललीत असं मला वाटतं जेव्हा आम्ही बघतो तेव्हा कारण त्याच्यामधलं मुख्य कारण आहे तुमच्या सोबत असलेले सुनील पाटील आता नगराध्यक्षपदाची निवडणूक लढत आहेत म्हणजे आता आम्हाला तर असं सगळ्यांना वाटत होतं की हरीश काळे सुद्धा सुनील पाटलांच्या सोबत असतील पण हरीश काळे सुनील पाटलांच्या विरोधात विरोधात म्हणजे वेगळ्या पक्षात आहेत सुनील पाटील नसल्याचा किती तुम्हाला फटका बसेल कारण सुनील पाटलांचं एक जी पकड आहे प्रभागात ती निश्चितपणे आहे ती नाकारून चालणारच नाही निश्चितपणे ते अनेक वर्षी इथं काम करतात आणि पकड एक आहे त्याचा किती फटका बसेल विरोधकांचं किती आव्हान वाटतं तुम्हाला या सगळ्या वातावरणाचा अंदाज घेतल्यानंतर आता आपण जर लोकसभेची निवडणूक पाहिली लोकसभेच्या वेळी आमचे उमेदवार आप्पा बारणेसाहेब होते त्यावेळी आपल्याला माहिती असेल की हिलभाऊ पाटील हे उबाटा गटामध्ये होते आणि ऑलरेडी उबाटा गटाचा सुद्धा उमेदवार होता त्यावेळी जर आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर असा फेक नेरेटिव्ह पसरला पसरवला जात होता आप्पा मतदारसंघामध्ये येत नाहीत किंवा जो काही घटनेमध्ये बदल संविधान बदललं जाईल किंवा हिंदू मुस्लिमचा विषय केला गेला होता तर एवढा जबरदस्त त्यावेळी इथे खासदार साहेबांच्या बाबतीमध्ये नेरेटिव्ह पसरला गेला होता पण तुम्ही जर पाहिलं तर त्यावेळी सुद्धा आमच्या मतदारसंघामध्ये आपला जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये जवळजवळ मला वाटतं आपण साडे सतरा हजार वोटिंग कमी पडली होती म्हणजे लीड कमी होती समोरच्या उमेदवारापेक्षा पण आमच्या जर या प्रभागामध्ये पाहिलं तर त्यावेळी नव्वद मतांनी आपण आम्ही त्यावेळी लीड दिली होती मी हे तुम्हाला प्रसंगी सांगू इच्छितो आणि त्याच्यानंतर जी काही विधानसभा झाली विधानसभेला सुद्धा पाटील हे आमच्या सोबत होते दे त्यावेळी इलेव्हत आव्हरला त्यांनी प्रवेश केला आणि गेली पाच वर्ष पाच कशी नऊ वर्ष जो काही आम्ही इथे काम करत आहोत त्याचं सुद्धा बेनिफिट आणि माझ्यासोबत आता आमच्या विधी तज्ञ असतील यांचं सुद्धा काम जे काही गोरगरीब जनता आहे त्यांच्या माध्यमातून कुणाची केस असेल हे असेल त्यांना हेल्प करणं असेल किंवा त्यांची काही त्यांना न्याय निवाडा करणं असेल त्यांना मदत करणं असेल हे सुद्धा आपण पाहिलं आहे आणि त्याच्यानंतर कामाच्या बाबतीमध्ये असेल किंवा निधीच्या बाबतीमध्ये असेल तर आमचे मित्र प्रमोजी महाडिक असतील यांचं सुद्धा यशोनगरचा भाग असेल खालचा भाग असेल इथं सुद्धा त्यांची मित्रमंडळी भरपूर सर्व समाजामध्ये त्यांची मित्रमंडळी आहेत आणि त्याच्यामुळं मला असं काही वाटत नाही की आमचा जो काही पॅनल आहे ते अतिशय मजबूत पॅनल आहे आणि हा पॅनल त्याप्रमाणेच निवडणुकीच्या तोंडाला निवडणुकीच्या तोंडावर आज, रापन चीजी है। आज तुमी जर आपण पाहिलं तर आमची जी वातावरण निर्मिती आहे आज तुम्ही जर पाहिलं तर बाहेर चर्चा सुद्धा आहे की हा पॅनल मजबूत आहे आणि स्ट्रॉंग आहे शेवटचे दिवस आहेत प्रचाराचे म्हणजे अगदी आपण आता शेवटच्या टप्प्यात आलोय एक दोन तीन दिवसात प्रचार संपेल दोन तारखेला मतदान आहे मतदारांना तुमच्या प्रभागात मोठा प्रभाग आहे काय आवाहन कराल तुम्हाला तिघांना का निवडून दिलं पाहिजे कशा पद्धतीचं आवाहन असेल हे बघा मी सर्व मतदारांना आमच्या असं आव्हान करेन कि तुम्हाला जर का खरोखरच शेवफाट्याचा विकास करायचा असेल केवळ शेव नव्हे तर संपूर्ण खोपोली शहराचा जर विकास करायचा असेल तरच तर त्यासाठी तुम्हाला महायुतीला निवडून देणं हे आवश्यकच आहे कारण आपण जर बघितलं तर केंद्रामध्ये जे सरकार आहे ते देखील आपल्या महायुतीचं आहे महाराष्ट्रातलं सरकार हे महायुतीचं आहे खासदार आपले आप्पा साहेब आहेत ते महायुतीचेच उमेदवार आहेत आणि आमदार थोरवे साहेब आहेत त्यांनी सुद्धा ते देखील महा युतीचंच प्रतिनिधित्व करतायत आणि आजही आम्ही जे तीन उमेदवार आहोत ते तीनही उमेदवार आम्ही महायुतीचं नेतृत्व करतोय आपल्या नगराध्यक्ष पदाचे कुलदीपजी शेंडे साहेब असतील ते देखील महायुतीच उमेदवार आहेत आणि संपूर्ण खोपोली शहरामध्ये आता तरी आम्हाला एक स्ट्राँग पॅनल असं म्हटलं जातं हे आम्ही स्वतः आम्हाला म्हणून घेतलेलं नाहीये तर हा जो काही संपूर्ण जनता आहे खोपोली शहरातली असेल खोपोली फाट्यावरची असेल ही सगळ्या जनतेनं आम्हाला एक स्ट्रॉंग पॅनल म्हणून आम्हाला संबोधलेला आहे आणि त्यामुळं आम्हाला नक्कीच असं वाटतं की आम्ही ह्या प्रभाग क्रमांक दहा मधून आम्ही तीनही उमेदवार अगदी म्हणजे जास्तीत जास्त प्रचंड मताने आम्ही निवडून येऊ आणि इथून देखील आपले जे काही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत कुलदीपजी शेंडे साहेब यांना देखील इथून खूप मोठ्या प्रमाणात लीड मिळेल अशी आम्हाला सगळ्यांना खात्री आहे तर आम्ही ही निवडणूक तुम्हाला अजून सांगितलं आम्ही विकासाच्या दृष्टिकोनातूनच लढवत आहोत संपूर्ण शिरफाट्याचा परिसर आम्हाला डेव्हलप करायचं आहे किंवा त्याच्यामध्ये आमच्या गुजारी गटार योजना असतील जैन मंदिर असेल जैन मंदिराचा मंदिरा पाण्याचा जो मोठा प्रमाणात जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लम त्याचा टेक्निकल दृष्टिकोनातून कशा पद्धतीने करता येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत सिल फाटवर आता काळेसाहेबांनी सांगितलं की शिवसृष्टी जे शिवसृष्टी जे थांबलेलं काम आहे ते सुद्धा आम्ही जलद गतीने करण्याचा प्रयत्न करणार आहोत आमचा मुल्हाला असेल मुल्याचा परिसर असेल त्या ठिकाणी रस्ते गटारे नाहीयेत किंवा आमचा उमरजी पटेल नगर असेल नवनाथ कॉलनी असेल समर्थ नगर असेल आमची कोमटी आळी असेल शिरफाटाचा भाग असेल या ठिकाणी अनेक ठिकाणी प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार mm. आहोत मुळात त्या ठिकाणी रस्त्या आणि गटारांचा प्रॉब्लेम आहे जास्त प्रमाणात ते रस्त्या आणि गट गटार मुळात ते भुयारी कसे करता येतील त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार mm. आहोत आणि आम्हाला एवढा विश्वास आहे की आता आठ दिवस आम्ही हा जो प्रचार करत आहे त्या प्रचारामध्ये ज्या लोकांचा जो आम्हाला रिस्पॉन्स आहे जो जी त्यांचा त्यांचा आशीर्वाद मिळतो त्याच्यावर आम्हाला तिघांनाही असं वाटतं की लोकांना असं वाटतंय की प्रमोद म्हाडी जर यशवंत मध्ये जर विकास केलेला आहे तर प्रमोद म्हाडिक आणि त्यांच्या असलेले जे तीन दोन उमेदवार आहेत त्यांना जर संधी दिली तर शंभर टक्के या शिरफाटाचा विकास राहील झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यासाठी आम्हाला काही आदृश्य शक्तीचा देखील हात आहे त्यांचा देखील आशीर्वाद मिळत आहे त्याच्यामुळे आमचा पॅनल हा पूर्णपणे मजबूत आहे आणि या शिरफाटाचा प्रत्येक माणसाचा प्रत्येक तरुण आम्हाला चांगल्या पद्धतीचे सहकार्य आहे आणि मताच्या रूपात ते आपल्याला आपण तर आमी तीनी जर जर आम्ही उमेदवार आहेत हे आम्ही एका गरीब कुटुंबातून आणि सामान्य कुटुंबातून तिन्ही उमेदवार आमच्या व्यवसायाच्या माध्यमातून असेल ते आम्ही पुढे आलेले उमेदवार आहोत आम्ही काही सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेले उमेदवार नाही त्याच्यामुळे आमचा जो हा भाग आहे हा भाग हा अठरा पगड जातीने वसलेला भाग आहे त्यामुळं मी नक्कीच त्यांना आव्हान करेन जो परो हो हो ता ता है। की जो काही मागचा आमचं पर्व होतं तेव्हा सुद्धा इथे शिवसेनेचे नगरसेवक होते त्या मागच्या पर्वामध्ये जे काही विकास काम झाले आहेत आता राहिलेली काही विकास कामं आहेत जर ती विकास कामं करायची असतील तर त्याच्यासाठी आपल्याला असं म्हटलं जातं की वाडप्या हा वळखीचा असावा पंक्तीला म्हणजे तो बरोबर आपल्याकडे येतो हे देऊ का ते देऊ का त्याप्रमाणे जे आता वाडपे आहेत आमचे सन्मान्य आमदार साहेब असतील यांची पुढची आता येणारे हे पाच वर्ष असतील त्यांचेच पाच वर्ष आहेत त्याच्यानंतर सन्मान्य खासदार साहेब असतील हे सुद्धा आमच्या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युती युतीचे आहेत सामाजिक न्याय मंत्री आमचे आठवले साहेब असतील हे सुद्धा आमच्या युतीमधले आहेत त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर सन्मान्य महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमचे शिंदे साहेब असतील यांच्याकडे नगर विकास खातं आहे या विकास खात्याचा सुद्धा फायदा आम्हाला इथे खोकुली शहराच्या माध्यमातून आणि आमच्या प्रभागाच्या माध्यमातून असेल तर तो आम्हाला मग रस्ते असतील गटार असतील याच्या माध्यमातून जर फायदा घ्यायचा असेल तर मी नागरिकांना ही विनंती करतो की ते तुम्ही जो काही आमचा पॅनल आहे या पॅनलला आणि आमचे काही नगराध्यक्ष असतील यांना जर तुम्ही निवडून दिलं तर येणारी आमची जी काही साठ फुटी म्हणजे कर्जच्या धर्तीवर जे काही पांडुरंगाची मूर्ती आहे तशी श्रीरामाची जी, जी मूर्ती आमच्या या शिळफाट्याचं शिळफाटा जे नाक म्हणून समजलं जातं फोगुलीचं जा। इथं एक पर्यटकासाठी आणि जे काही श्रीराम भक्त आहेत त्या भक्तासाठी भव्य दिव्या अशी मूर्तीची सुद्धा स्थापना केली जाणार आहे असे बरेच प्रोजेक्ट सन्मान्य आमदार आणि जवळजवळ आता दीडशे कोटीचे कॉन्क्रीट रोड आपल्या खोकळी शहरामध्ये येणार आहेत ते सुद्धा आता भुएरी गटायोजनेचं काम झाल्या झाल्या जे काय रोड खोदलेले आहेत ते रोड सुद्धा पूर्ण कॉन्क्रिटीमुळे आणि चकाचक करायचा असेल तर आम्हाला आमचं जे काय पॅनल आहे तर या पॅनलला आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यावं आणि आमच्याकडून जेवढी तुमची सेवा करून घेता येईल तेवढी सेवा करून घ्यावी या अशी मी या मायबाब जनतेच्या चरणी प्रार्थना करतो मग तिघाने मराठपूर्वक शुभेच्छा धन्यवाद जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र